महिलांचा मेंदू पुरुषांपेक्षा लहान का असतो? बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मेंदू हा शरीराचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्याच्या मदतीने शरीरातील जवळजवळ सर्व प्रक्रिया चालतात. तुम्हाला माहीत आहे का पुरुष आणि महिलांमध्ये कोणाचा मेंदू मोठा आहे? संशोधन काय म्हणते हे तुम्हाला माहिती आहे का? केम्ब्रिज आणि ऑक्सफर्डच्या संशोधकांनी एम आर I सारख्या चाचण्यांच्या मदतीने पुरुष आणि महिलांच्या मेंदूच्या आकाराची तुलना केली. यावेळी त्यांना आढळून आले की पुरुषांच्या मेंदूची मात्रा महिलांच्या मेंदूच्या आकारमानापेक्षा आठ ते तेरा टक्के जास्त आहे. यामागचे कारणही त्यांनी दिले आहे. शारीरिक रचनेमुळे मेंदूच्या आकारात फरक पडतो असे या अभ्यासात आढळून आलेले आहे. सामान्यतः पुरुष स्त्रियांपेक्षा उंच असतात, त्यामुळे त्यांच्या मनावरही परिणाम होतो. मात्र या फरकामुळे दोघांच्या समजुतीवर कोणताही परिणाम दिसून आलेला नाही. इतकेच नाही तर महिलांच्या मेंदूतील इन्सुलर कॉर्टेक्स हा पुरुषांच्या तुलनेत मोठा असतो. स्त्रिया अधिक भावनिक होण्याचे हे देखील कारण असू शकते. दुसरीकडे पुरुषांमध्ये मोठे अमिगडाले असतात, जे कौशल्य आणि जगण्याशी संबंधित भावनांसाठी जबाबदार असतात. या कारणास्तव पुरुषांमध्ये आनंद, शारीरिक क्रियाकलाप, शिकणे आणि स्मरणशक्ती अधिक मजबूत ठेवण्याचे दिसून येते.